नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीसाठी खुशखबर. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी खुशखबर दिलेली आहे. लाडक्या बहिणीला येत्या काही दिवसातच त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार आहेत अशी घोषणा केलेली आहे. का त्या काही चार दोन दिवसाच्या आतमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावर रक्षाबंधननिमित्त तीन तीन हजार रुपयाची भेट म्हणून लाडक्या बहिणीच्या खात्यावर तीन हजार रुपये वर्ग करण्यात येणार आहे असे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आताच नुकतीच विधानभवनामध्ये घोषणा केलेली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीच्या खात्यावर काही दिवसातच थोड्याच दिवसात ती रक्कम थेट डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीला इथून पाठीमागचे हप्ते आलेले नाहीत त्यांच्यासाठी खुश खबर आहे. त्यांनासुद्धा ह्या वेळेस रक्षाबंधननिमित्त त्यांच्या खात्यामध्ये मागील हप्ते व हा चालू हप्ता एकत्र करून पूर्ण रक्कम त्यांच्या खात्यावर डी बी टीद्वारे जमा केली जाणार आहे. ज्यांना हप्ते पडले नाहीत त्यांच्यासाठी साडेचार हजाराचे त्या साडेचार हजार रुपये व ज्यांचे हप्ते चालू आहेत रेग्युलर त्यांना पंधराशे रुपयाचा हप्ता रक्षाबंधननिमित्त जाहीर केलेला आहे. आणि तो काही दिवसातच थोड्या दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावर हप्ता जमा होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीचा पाठीमागचा हप्ता आलेला नाही त्यांना साडेचार हजार रुपयाचा हप्ता रक्षाबंधननिमित्त मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. डी बी टीद्वारे थोड्या दिवसामध्ये त्यांच्या अकाउंटला पैसा येऊन जातील. ही एक खुशखबर लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ज्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत त्यांच्यासाठी तर साडेचार हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. थोड्या दिवसामध्ये रक्षाबंधननिमित्त हे पैसे त्यांच्या खात्यावर येऊन पडतील. ज्यांचे हप्ते बंद पडले त्यांनी काही काळजी करायची गरज नाही असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यांचेच हप्ते ह्यावेळेस त्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहेत, सगळ्यांनाच पैसे मिळणार आहेत. रक्षाबंधननिमित्त कुणाचेच हप्ते रोखणार नाहीत असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही एक मोठी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आहे. त्यानंतर पुढील हप्तासुद्धा काय केलेला आहे, येणार आहे. त्याची तारीख जाहीर नाही झालेली, पण तो सुद्धा लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल. धन्यवाद.